दरवर्षी भारतातील पुरी या किनारपट्टी शहरात देवभक्तांचा समुद्र एकत्र येतो. एकच उद्देश असतो की विश्वाचा देव आपल्या मंदिरातून बाहेर पडताना त्याचे स्वागत करायचे. स्वागत आहे जगन्नाथ रथोत्सवात, पुरीचा मोठा रथ महोत्सव, जिथे तीन उंच लाकडी रथ लाल, हिरवट, पिवळ्या आणि काळ्या रंगांनी सजलेले असतात आणि त्यावर भगवान जगन्नाथ, त्याचा मोठा भाऊ बालभद्र आणि त्यांची बहीण सुभद्रा या तिघांची मिरवणूक शहराच्या रस्त्यातून घेऊन जातात. आज आपण पाहणार आहोत की देव का बाहेर येतात, या परंपरेला आकार देणाऱ्या कथा काय आहेत आणि सांस्कृतिक महत्त्व काय आहे.
नमस्कार. हल्ली आपण बघतो सोशल मीडियावर जगन्नाथपुरीच्या रथयात्रेचे कितीतरी रील्स दिसतात. एकदम भक्तिमय वातावरण असतं.
हो, अगदी. जगभरातून लाखो लोक येतात तिथे.
खरंय, पण आज आपण फक्त रथयात्रेबद्दल नाही बोलणार आहोत. एका श्रोत्याने जी माहिती पाठवली आहे त्याच्या आधारावर या जागेच्या इतिहासातल्या श्रद्धेशी जोडलेल्या काही गूढ म्हणजे इंटरेस्टिंग गोष्टींवर बोलूया.
नक्कीच. पुरी म्हणजे आपल्या चार धामांपैकी एक महत्वाचं धाम आणि हे मंदिर साधारण 12व्या शतकातलं आहे.
अच्छा.
हो, आणि या जागेला आधी उत्कल, पुरुषोत्तम क्षेत्र, नीलांचल, नीलगिरी अशी वेगवेगळी नावं होती. आता आपण जगन्नाथपुरी म्हणतो. म्हणजे खरं तर अनेक शतकांचा इतिहास आहे या जागेला.
बरोबर. चला तर मग सुरुवात इथल्या मूर्तींपासून करूया, कारण त्या खूप वेगळ्या आहेत, म्हणजे भारतातल्या इतर मंदिरांसारख्या नाहीत.
हो, हे खास आहे इथे. भगवान जगन्नाथ, त्यांचे भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांच्या मूर्ती या कडुलिंबाच्या लाकडाच्या आहेत. असं म्हणतात की हे भगवान विष्णूच्या नरसिंह अवताराचं प्रतीक आहे.
लाकडी मूर्ती?
हो, आणि सगळ्यात रंजक गोष्ट म्हणजे दर 12 वर्षांनी या मूर्ती बदलतात. नवकलेवर नावाचा एक विधी असतो त्यासाठी.
अच्छा, 12 वर्षांनी?
हो, आणि हा विधी म्हणजे एकदम गुप्त असतो. पूर्ण शहराची लाईट घालवतात, प्रचंड सुरक्षा असते.
अरे बापरे, इतकी गुप्तता? म्हणजे असं का? काय कारण असेल यामागे?
काय आहे ना, या विधीचं पावित्र्य आणि महत्त्व जपण्यासाठी असं करतात. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि रहस्यमय भाग म्हणजे जुन्या मूर्तीतून एक ब्रह्मपदार्थ नव्या मूर्तीत ठेवला जातो.
ब्रह्मपदार्थ?
हो, हा विधी जे ज्येष्ठ पुजारी करतात ना, ते सांगतात की हातात ग्लव्स घातलेले असूनही तो पदार्थ जिवंत वाटतो, म्हणजे हृदयासारखा धडधडतो, स्पंदन पावतो.
काय सांगताय?
हो, अशी श्रद्धा आहे की हे भगवान श्रीकृष्णाचं हृदय आहे.
अविश्वसनीय.
म्हणजे हा ब्रह्मपदार्थ काय आहे हे गूढच आहे अजून.
आणि अशा अनेक गोष्टी आहेत ऐकलेल्या, जसं की मंदिराच्या सिंहदरवाजात गेलं की समुद्राच्या लाटांचा आवाज एकदम बंद होतो म्हणे. अगदी. आत पाऊल टाकताच शांतता आणि बाहेर आला की परत आवाज सुरू. हे एक आश्चर्यच आहे.
आणि मंदिरावरून पक्षी किंवा विमानं उडत नाहीत हेही ऐकलंय, हे खरंय?
हो, असं म्हणतात खरं. यामागे काही लोक समुद्राकडून येणारा वाऱ्याचा वेग हे कारण सांगतात. आणि मंदिरावर जे अष्टधातूचं नीलचक्र आहे ना,
हो, नीलचक्र.
त्यामुळे कदाचित एक मॅग्नेटिक फील्ड तयार होत असेल, ज्यामुळे पक्ष्यांना त्रास होतो किंवा वायरलेस कम्युनिकेशनमध्ये अडथळा येतो, असं काही अंदाज आहेत, पण खात्रीशीर काही नाही.
इंटरेस्टिंग. आणखी एक गोष्ट जी खूप ऐकली जाते, मंदिराच्या शिखराची सावली जमिनीवर पडत नाही, दिवसासुद्धा.
हो, हे पण एक मोठं आश्चर्य मानलं जातं. इतकं उंच शिखर, पण सावली नाही.
आणि तो ध्वज, तो नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकतो म्हणे. हे कसे शक्य आहे?
हे तर खरंच विचार करायला लावणार आहे. म्हणजे यामागे मंदिराची विशिष्ट रचना असेल किंवा तिथल्या हवेच्या प्रवाहाचा काही परिणाम असेल, नक्की सांगता येत नाही. पण तो ध्वज रोज बदलतात बरं का.
रोज?
हो, रोज. आणि अशी मान्यता आहे की जर एका दिवशी ध्वज नाही बदलला तर मंदिर पुढचे 18 वर्ष बंद राहील.
अरे देवा, म्हणजे ही श्रद्धेची गोष्ट झाली पूर्णपणे.
अगदी. आणि महाप्रसादाचं पण तसंच आहे. तो कधी कमी पडत नाही आणि वायाही जात नाही, कितीही गर्दी असो.
हो ना. आणि तो बनवण्याची पद्धत पण वेगळी आहे म्हणतात, 7 मातीची भांडी एकावर एक ठेवून.
बरोबर, चुलीवर शिजवतात. आणि आश्चर्य म्हणजे सगळ्यात वरच्या भांड्यातला प्रसाद आधी शिजतो.
हे तर विज्ञानाच्या नियमांच्या उलट झालं.
हो ना. त्यामुळे लोक याला देवाचा चमत्कार मानतात. कदाचित त्या भांड्यांची रचना किंवा उष्णता कशी पसरते यात काहीतरी वेगळेपण असेल, पण निश्चित उत्तर नाहीये.
आता थोडं रथयात्रेकडे वळूया.
हो.
हा फक्त एक उत्सव नाहीये, तर असं म्हणतात की देव स्वतः भक्तांना भेटायला बाहेर येतो.
अगदी. नंदीघोष, तालध्वज आणि पद्मध्वज नावाचे तीन मोठे रथ गुंडीच्या मंदिरापर्यंत नेतात. खूप मोठा सोहळा असतो तो.
आणि यात मला वाटतं सामाजिक सलोख्याचं पण एक छान उदाहरण आहे, बरोबर?
अगदी बरोबर. एरवी मंदिरात फक्त हिंदूंनाच प्रवेश असतो, पण रथयात्रेच्या वेळी जात धर्माचं बंधन नसतं, सगळे सामील होतात.
आणि ती सालबेगची गोष्ट, मुस्लिम भक्ताची.
हो, सालबेग.
बर.
तो श्रीकृष्णाचा खूप मोठा भक्त होता. त्याच्या भक्तीमुळे आजही रथयात्रा त्याच्या कबरीजवळ किंवा जिथे त्याची झोपडी होती तिथे आवर्जून थांबवली जाते. शेकडो वर्षांपासून ही परंपरा आहे.
वा, हे खूपच छान आहे. आता या मंदिराच्या इतिहासात म्हणजे मराठ्यांचा पण काही संबंध आहे असं ऐकलंय.
हो, आहे. औरंगजेबाने जेव्हा मंदिर तोडायचा प्रयत्न केला तेव्हा एकतर तो दक्षिणेत मराठ्यांशी लढण्यात अडकला होता, पण नंतर जेव्हा नागपूरकर भोसले म्हणजे राघोजी भोसले यांनी ओडिशावर राज्य मिळवलं तेव्हा त्यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि संरक्षण पण दिलं.
म्हणजे त्यांनी मदत केली.
हो, नक्कीच. आणि त्यांच्या आई चिमाबाई भोसले यांनी देवाला मोहनभोगा जो प्रसाद असतो ना, त्याची परंपरा सुरू केली. ती आजही चालते.
अरे वा.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर जगन्नाथपुरी हे फक्त एक मंदिर नाहीये. इथे श्रद्धा आहे, इतिहास आहे, आर्किटेक्चर आहे आणि खूप सारे रहस्य आहेत.
अगदी. त्या लाकडी मूर्ती, तो ब्रह्मपदार्थ, न पडणारी सावली, वाऱ्याच्या विरुद्ध फडकणारा ध्वज, कधी न संपणारा प्रसाद, या सगळ्या गोष्टी या जागेचं गूढ आणि महत्त्व आणखी वाढवतात.
खरंय. शतकानुशतके चालत आलेल्या या परंपरा, त्यामागच्या कथा आजही आपल्याला अचंबित करतात.
निश्चितच. आणि मग प्रश्न पडतो की या केवळ आख्यायिका आहेत, श्रद्धेच्या गोष्टी आहेत, की यात अजूनही काहीतरी असं आहे जे आपल्याला समजलेलं नाही? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर.